नमस्कार, आपल्यासोबत आहे नमन लोककला संस्था महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी मटकर. त्याचप्रमाणे कुणबी ओबीसी समाजाचा कोकणातील एक युवा नेतृत्व आहे. त्यांनी गेली अनेक वर्ष सामाजिक प्रक्रियेत काम केलेलं आहे. नुकतीच कोकणामध्ये अ, कुणबी बहुजन ओबीसी समाजाला नेतृत्व मिळालेलं आहे. गुहागर मतदारसंघामध्ये राजेशजी बेंडल यांच्या नावाने ओबीसी समाजाचे नेतृत्व उभे आहेत आणि आपण त्यांना विचारूया की या निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही समाजाला काय आवाहन कराल? मटकर साहेब, समाजाने यावेळी कोणती भूमिका निभावली पाहिजे आणि समाजाचा स्वाभिमान कशा प्रकारे जागा झाला पाहिजे?
समस्त कुणबी समाजाला आवाहन करतो की राजेशजी बेंडल हे रामभाऊ बेंडल यांचे सुपुत्र आहेत आणि रामभाऊ बेंडल यांची कारकीर्द ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सात सात आमदार होते त्यावेळी रामभाऊ बेंडल यांनी गुहागर मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि अशाच चांगल्या आमदारांचं एक चांगलं काम, दमदार काम होतं. त्या आमदारांचे सुपुत्र राजेशजी बेंडल यांना आज समाजाच्या खऱ्या अर्थाने ताकदीमुळे तिथं तिकीट मिळालेलं आहे. जे शिवसेनेच्या वतीने जरी तिकीट मिळालं असेल तरी मी पक्षीय कुठल्याही पक्षाचा मी उल्लेख करणार नाही, परंतु माझ्या कुणबी समाजाला आज नेतृत्व मिळालं याच्यात मी खऱ्या अर्थाने धन्यता मानतो. मी नमन लोककला संस्थेचा अध्यक्ष म्हणून समस्त गुहागरवासियांची जी काही नमनांची संख्या आमच्याकडे आज नोंद झालेली आहे त्या समस्त नमनकरांना मी विनंती करतो आणि कुणबी समाजाला मी विनंती करतो की राजेशजी बेंडल यांना आज आपल्या कुणबी समाजाचं प्रतिनिधित्व करण्याची विधानसभेत जी संधी दिलेली आहे सन्माननीय शिंदे साहेब यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून, तरी मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांना बहुमताने आपण निवडून द्यावं. खऱ्या अर्थाने कुणबी समाजाचं नेतृत्व विधानसभेत जायला हवं ही आमची जी आतापर्यंतची जी मागणी होती ती पूर्णत्वास जाताना शंभर टक्के मला दिसून येते. त्यावेळी शेवटच्या टप्प्यात आज गुहागरमधल्या समस्त कुणबी समाज बांधवांनी राजेश बेंडल साहेबांच्या पाठीमागं उभं राहायचंय. माझे सहकारी मित्र Madhav Kamble, युवराज कांबळे आणि समस्त त्यांची युवा टीम ही अहोरात्र त्यांच्यासाठी मेहनत करते. मी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांच्या पाठीमागे आहेच, परंतु आज खऱ्या अर्थाने समाजाची ताकद तिथं उभे राहत असताना कुणीही करंटेपणा दाखवू नका. आज समाज तिथं आलेला आहे, समाज खऱ्या अर्थानं एकत्र होतोय आणि राजेश बेंडलच्या माध्यमातून आम्हाला आमचा आमदार विधानसभेत पाहायचा आहे. समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळण्याचा हा खऱ्या अर्थाने शुभारंभ होतोय. त्या शुभारंभाचे साक्षीदार होण्यासाठी आपण लवकरात तयार होऊया आणि राजेश बेंडलला बहुमताने वीस नोव्हेंबर रोजी निवडून देऊया अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.